ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचं मंडल विजय दिवस आणि आरक्षण बचाव यात्रेचा सांगता सभेतील भाषण बघूयात नेमकं काय म्हणाले ते.
आणि ज्या ज्या महापुरुषांनी ओबीसी बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं देह झिजवण्याचं काम केलं, या सर्वच महामानवांना माझं मानाचं वंदन आणि विनम्र अभिवादन. आज ओबीसी आरक्षण बचाव यात्रेच्या मंचावर उपस्थित असलेले या देशाचे बहुजनांचे नेते आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, रेखाताई ठाकूर, अविनाशजी भोसीकर, सुजातजी आंबेडकर, सविताताई मुंडे आणि माझ्यासोबत आलेले तेरा जून रोजी आम्ही आंतरवाली सराटीच्या वेशीवर वडीगोद्री येथे उपोषण करत असताना आमचं छातीची ढाल करून संरक्षण करणारे आमचे मित्र दीपकरावजी बोराडे, लक बळीरामजी तात्या खटके, शिवाजी टेहळे आणि विचार मंचावर असणारे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ समोर बसलेले दलित, मुस्लिम, ओबीसी बांधव आणि भगिनींनो, गेल्या दहा ते बारा महिन्यापासून या राज्यामध्ये समाजा समाजामध्ये भांडण लावण्याचं काम हे जातीवादी सरकार आणि हा राज्याचा जातीवादी मुख्यमंत्री ज्याने स्वतःचा गद्दारीचा ठिसा ठसा पुस-, पुसवण्यासाठी जरांगे नावाच्या अज्ञान माणसाला समोर करून सुरुवातीला गरीब मराठ्यांसाठी आरक्षण मागण्याचं काम केलं आणि हा जातीवादी मुख्यमंत्री प्रत्येक त्याचे लाड पुरवत असताना त्याच्या मागण्या वाढत गेल्या. नंतर त्यांनी ओबीसीतूनच आरक्षण असण्याचा हट्ट केला. ओबीसीतून आरक्षण मागण्याचा अधिकार नसतानाही हट्ट करणं आणि जो समाज या राज्यामध्ये देश स्वतंत्र झाल्यापासून राज्यकर्ता आहे, या देशामध्ये राज्यकर्ता आहे, ज्यांचे आजपर्यंत मुख्यमंत्री जास्त झाले, आज सुद्धा ज्यांचे आमदार जास्त आहेत, खासदार जास्त आहेत, हा समाज आरक्षण मागतोय. तेही कुठून? ओबीसीतून. आणि का हे आपण समजून घेतलं पाहिजे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीसव्या घटनेतून कलमातून आपल्याला आरक्षण दिलं. त्याच माध्यमातून आज मंडल दिन तत्कालीन पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांनी आपल्याला एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये मंडल आयोग लागू करून या चोपन्न टक्के असणाऱ्या ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचं काम केलं. तेच आरक्षण आज जातीवादी सरकार ललकारण्याचं काम करत आहे. चोपन्न टक्के असणारा ओबीसी समाज, ज्यामध्ये अठरा पगड जाती, बारा बलुतेदार आणि अठरा आलुतेदारांचा चोपन्न टक्के असणारा समाज, ज्यामध्ये मराठा समाज असणारा स्वतःला मोठा समजून घेणारा समाज घुसखोरी करण्याचं पाहतोय. गेल्या आठ दहा महिन्यापासून या राज्यामध्ये दहशत माजवली जाते. झोंडशाहीनं लोकांची घरं जाळण्याचं काम होतंय, लोकांची व्यवसायावर जाळपोळ करण्याचं काम होतंय, अनेक ओबीसी नेत्यांच्या गाड्या जाळपोळ करण्याचं काम होतंय, गाड्या फोडण्याचं काम होतंय. छोट्या छोट्या बलुतेदार, बारा बलुतेदारांना दहशत करण्याचं काम होतंय. माझ्या छोट्या छोट्या बलुतेदारी करणाऱ्या समाजावर